नमस्कार. तर आज आम्ही आलो आहोत पद्माताई यांच्याकडे. रात्रीची आरती आणि फराळ आज पद्माताईंच्या घरी आहे, तर त्यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. तर आता सगळे एक एक जण यायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे पद्माताईंची स्वयंपाकाची वगैरे घाई चालू आहे.
ए, चला हाय करा. हाय करा मीना ताई, चला.
सगळ्या जवळजवळ 20 बायका असतो आम्ही एकत्र फराळासाठी रात्री.
हर्षा.
तर आता सगळ्या ह्या आलेल्या आहेत आणि सगळ्यांची तयारी चालू आहे.
हाय कर मंगल.
अजून काही जणी येत आहेत.
शुभांगी नाही आली होय?
तर आमची गावाकडे अशी ही नवरात्रीची हे असते उत्सवाची आणि उपवासाची सगळ्या बायकांची ही पद्धत आहे.
आम्ही आवाज दिला की आता ना. काय करताय बाई?
प्रत्येकीच्या घरी एक एक दिवस जाऊन आम्ही <laughs> थांबा म्हणता येते. भाकरी वगैरे चालू आहेत त्यांच्या करणं.
सारिका, तुझं काय चाललंय?
ही नवीन सुनबाई आहे आमची तेजश्री.
हाय कर.
तिने पूजेची तयारी केलेली आहे आता, आरतीची वगैरे तयारी.
आवरलं का सारिका?
आणि ही सारिका ही आमची जाऊबाई आहे.
हा, या.
ह्या दोघी जावा आहेत, सारिका आणि पद्माताई आणि ती त्यांची सून तेजश्री.
संगीता ताई, हाय करा. शुभांगी दोघी.
अजून काही महिला आलेल्या आहेत.
ए, हाय करा दोघी पण.
तर आता आम्ही आरतीची तयारी करतो आणि इकडे बाहेर हा आमचं पिल्लू छोटं जय.
काय चाललंय?
इकडे भाऊ बसले, पप्पू बसले. त्यांचं टीव्ही पाहण्याचं चालू आहे कार्यक्रम.
टीव्ही बघतात काय?
आणि पहा, ही अशी अशी शेतात आमची घरं आहेत प्रत्येकाची, आजूबाजूला झाडं वगैरे.
क्षण मात्रे मन पूर्ती, जय देव जय.
आरती चालू झालेली आहे.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणझुंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. वारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय.
वदने प्रसन्न होसी तुझ वाशा, महिषापासून सोडी सोडवी वाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा.
झाले.
माझी जननी हो, कस्तुरी मारी शेंदूर भरुनी हो, उदो कारे गर्जती काळ चामुंडा मिळून हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडला हो, बळवट पातळ चोळी घंटी हार मुक्ता फळा हो. कंठी जीवनगे गाजे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा हिरवी आंबे सुंदर दिसे गिरा हो. उदो बोला उदो अंबा माता माऊली मौने सद्भक्ती करोनी हो. षडशाने नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले त्वा कृपे करोनी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघे सिंहासनी हो, सिंहारूढ दारुण शस्त्रे आंबे त्वा घेऊन हो. शुंभ शुंभा मारसी रणी हो.
आता मगाशी घेतलं उन्हातलं, आता लायटर घेतलाय असं.
चालतंय की, चटका द्या मला ना. हा, यांना ओळखलं नाही मी. कुठले आहेत पाहुणे?
मनूच्या फ्रेंडची आई आहे.
हो का? अरे वा. हा हा हा. तुम्ही हा लग्नात तर पाहिलं होतं तुम्हाला मी ना, ओळख झालती ना, बरोबर. हा. काय मदत करायची का तुम्हाला?
काही नाही, सगळं झालेलं आहे. फक्त गरम गरम भाकरी म्हणून भाकरी थोड्या मागे ठेवल्या, थोड्याशा केल्या.
रेडी.
सावकाश लावा करा आणि मग बसा.
हा हा हा.
हे,
उभे राहिले.
ताटं देतो.
पप्पू, ए पप्पू, दादाला म्हणा काकीला
तर फराळासाठी पहा यांनी किती सागर संगीताची थाळी केलेली आहे. खीर, भेंडीची भाजी, चटणी, खरडा,
परत सुरुवात माझ्यापासून हो, नका घाबरू.
आमटी, भात असे बरेच वेपर्स असे बरेच पदार्थ होते.
पहिले बसून सुरुवात करू आपण, घाबरू नका.
आता सगळ्याजणी आम्ही बसलेलो आहोत फराळासाठी.
सगळे त्या निमित्ताने सगळे असे एकत्र येतात नवरात्रीचे 9 दिवस आणि आपल्या वेळात वेळ काढून सगळ्यांच्या गप्पा होतात, आरती, पूजा आणि त्यानंतर फराळ होतो सगळ्यांचा. असा आमचा सगळं संगीत असा नवरात्रीचा कार्यक्रम असतो प्रत्येक घरोघरी, रोज एका घरी. आणि हे सगळे आमच्या जाऊबाईच आहेत, हे सुनबाई आहेत. आमच्या मळ्यात साधारण 100 लोकवस्तीचा आमचा मळा आहे. तर त्या मळ्यातल्या आमच्या 20 जणींना उपवास असतो, तर आम्ही सगळे असे उपवासानिमित्त एकत्र येतो. एरवी काय आमचं जास्त कोणाकडे येणं जाणं होत नाही, जे ते आपापल्या कामात व्यस्त असते. पण नवरात्रीत आवर्जून सगळ्यांच्या गाठीभेटी होतात आणि त्यानिमित्ताने असं छान असं गप्पा गोष्टी होतात आमच्या.
चला.